शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र जयंत कळंबे आपल्यासाठी घेऊन आलो आहे तूर लागवडीचं तंत्रज्ञान. या आपल्या 2.5 एकरामध्ये आपल्याला तूर लागवड करायची आहे. या तूर लागवडीचं तंत्रज्ञान कोणतं आहे ते मी आपल्याला या व्हिडिओमधून दाखवणार आहोत. हे जे क्षेत्र कसं तयार केलेलं आपण, जमीन कशी तयार केली आहे, मशागत कशा प्रकारे केली आहे, कोणत्या प्रकारचं आपण बियाणं घेतलेलं आहे, बीज प्रक्रिया कशा प्रकारे केली आहे, त्याचप्रमाणे हे जे नवीन आधुनिक तंत्रज्ञान आहे मशीनचं, टोकन यंत्र आहे, या टोकन यंत्राने कसं आपण या बीज लागवड केली जाईल ते पण आपण या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, निर्मल कंपनीचे पूर्वा 669 या कंपनीचे तूर आपण या क्षेत्रामध्ये लावणार आहोत. मागच्या वर्षी याच कंपनीचे मी तूर लावलेले होते. 10 ते 12 क्विंटल प्रति एकर मला उत्पन्न झालेलं आहे. PCT 410 या केमिकलने याचं मी बीज प्रक्रिया केलेली होती. मागच्या वर्षी पण केली होती, यावर्षी पण करत आहोत. 2.5 ml प्रति किलो याप्रमाणे याचा डोस आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न असेल की हे उत्तम दर्जाचं बियाणं तसेच हे लिक्विड कुठून मिळालं? हिंगण्याच्या माऊली कृषी सेवा केंद्र या दुकानामध्ये आम्ही हे खरेदी केलं आहे. त्या दुकानामध्ये अतिशय उत्तम क्वालिटीचे बियाणं तसेच औषधी सर्वच प्रकारचे तिथे उपलब्ध आहे. तुम्हाला जर दुकानाचा ॲड्रेस पाहिजे असेल, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहिलेलाच आहे, तसा कॉन्टॅक्ट नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्यावरून कॉन्टॅक्ट करू शकता. हे आधुनिक मशीन आहे सीडर, या तंत्रज्ञानाने आपण याला लागवड करणार आहोत. हे जे क्षेत्र आहे 2.5 एकराचे क्षेत्र आहे, 1 हेक्टर. इथे आपण बेड पद्धतीने लागवड करणार आहोत. ट्रॅक्टरच्या सहाय्याने इथे बेड फाडलेले आहे आम्ही. त्या बेडमधलं अंतर आहे 3 बाय 3 फूट, 3-3 फूटचं अंतर आहे. याच्यामध्ये आपण मिश्र पद्धतीने लागवड करणार आहोत. 3 फूटवर, 2-3 फूटवर आपण तुरीचं करणार आहोत आणि 2-3 फुटावर आपण कपाशीचं करणार आहोत. जसं 2 बेडवर कपाशी, 2 बेडवर तूर, 2 बेडवर कपाशी, 2 बेडवर तूर. आणि 2 झाडामधलं अंतर किती ठेवायचं, 5 इंचावर 3-3 दाणे, 2-2 दाणे असं या प्रकारे आपण करू शकतो. या मशीनने आपण जशा प्रकारे पाहिजे तशा प्रकारे लागवड करू शकतो. जेवढं अंतर ठेवायचं तेवढं ठेवू शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती जर महत्त्वाची वाटली असेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.
बघा शेतकरी मित्रांनो, हे सीड प्रोटेक्शन आहे PTC 410. याच्यातले कंटेंट बघून सांगतो मी तुम्हाला. पॅराक्लोस्ट्रोबिन आहे याच्यामध्ये 3.5%, थायरम आहे 15% आणि क्लोथियायडिन आहे 22.5% FS. ठीक आहे, तर आपण 2 किलो तूरसाठी याचा 5 mlचा उपयोग करणार आहे सीड प्रोटेक्शनसाठी. ठीक आहे मित्रांनो, तर इथे बघू शकता mlचा टोकर आहे. आपण 5 ml याचा अंदाज घेऊन इथे याला टाकलं आहे आणि याच्यामध्ये 5 ml पाणी ॲड करून आपण याचा बरोबर करून टाकू. ठीक आहे. बघा मित्रांनो, मी इथे थोडं पाणी घेत आहे 5 ml तेवढ्या मिश्रणासाठी बरोबर याला मिक्स करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता, या प्रकारे याला असा मिक्स करायचा छान सुंदर असा, जेणेकरून जे आपलं सीड प्रोटेक्शन आहे बियाला व्यवस्थित लागलेलं पाहिजे. आणि हे लागल्यानंतर बियाला काही वेळ सोकण्यासाठी असंच ठेवायचं.
हे आहे सीडर मशीन. सीडर मशीनमध्ये आपण बीज प्रक्रिया केलेलं बियाणं टाकत आहोत पेरणीसाठी. हे अशा प्रकारे आपण याच्यामध्ये 2 kg बियाणे टाकलेलं आहे.